नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
थोडं मागे सरका, मागे सरका सगळ्यांना. जेवढं तुम्ही लांब राहाल तेवढं सगळेजण फ्रेम मध्ये येतील, हे लक्षात घ्या. भव्य आणि दिव्य कुस्त्याची भव्य या ठिकाणी पूजा श्रीफळ वाढवलं जाईल, मानाची कुस्ती मोठी लावली जाईल. या ठिकाणी मी सर्व यांना विनंती करतो. श्रीराम चॅनेलचे सादरचे दादा आले, ते मी त्यांचं स्वागत. पत्रकार काही पूजन करत आहेत, त्या दादाने अगरबत्ती, गुलाल, कळस पूजा या ठिकाणी होत आहे. आदरणीय आमच्या ताई बहिणी त्या ठिकाणी आमदार खंडोजी महाराज की जय.
मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पहिल्या कुस्तीचं उद्घाटन होत आहे.
आदरणीय बापूसाहेब, आपल्या जिल्ह्यातील माजी खासदार बापूसाहेब जिचोरे, आदरणीय माजी D S D J Ayre D S Ayre साहेब यांची उपस्थिती लाभलेली आहे. तोल मोलाचे कार्यकर्ते किंवा तोल मोलाचे सर्वे परिसरातील राम मंदिरचे महाराज ते या ठिकाणी आले, खूप आनंद वाटलेला आहे. धन्यवाद. पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय पद्धती सांगितले जातील, सूचना लक्षात यायचं आहे. छोट्या खाणी अत्यंत चांगला सत्कार या ठिकाणी आपल्याला आदरणीय दीपकजी पाटील
आदरणीय पाटील साहेब, नगर परिषद पाटील साहेब यांच्या हाताने देखील या ठिकाणी उद्घाटन होत आहे.
या ठिकाणी कुस्त्या कुस्त्याच्या दखलीनुसार ज्याही कार्यक्रमाला रूपरेषा असतील त्या तुम्हाला सांगितलं जाईल. कुस्ती समिती पदाधिकारी सर्वच या ठिकाणी आदरणीय टी एस दादा, सर्व प्रतापबाबा पाटील, सतीश बाबा पाटील, बालूबाबा पाटील, पांडू बापू, विनोद बापू, संजयजी ठाकरेजी सर्वच या ठिकाणी, संजय भाऊ ढोले, संभाजीराव ढोले वगैरे, राजेंद्र गांगोडे, मोतीलालजी पहलवान या ठिकाणी आहेत. आणि एंट्री करणारे सुद्धा माझे दोन पोरं चांगले त्या ठिकाणी, ते बी मदत करतील मला, लक्षात घ्या. संजय राव ठाकरे हे श्रीफळ वाढत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. महाराष्ट्रातील नामकिंत पैलवान या ठिकाणी येणार आहेत. आदरणीय अण्णा गवळे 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 साहेब या ठिकाणी आले, पाटबंधाऱ्याचे उच्च अधिकारी.
श्यामदादा वगारे, दीपक दी खरोटे, प्रकाश आबा एखंडे अभिनंदन करतो. पंच म्हणून काम करणारे वसंतराव चौधरी, राजेंद्र गांगुर्डे, कॅमेरामॅन या ठिकाणी आलेले पत्रकार, सर्व कुस्ती समितीचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले, साऊंड सिस्टीम अँड माहेर मंडप. चला पंचांचा इथं कोणीच थांबू नये, कोणीच थांबू नको आता, बाहेर जा.
या ठिकाणी या कुस्तीवरती जे पंच नेम नेमणूक केलेले आहे ते पंच या ठिकाणी थांबतील. पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय राहील.
इतर कोणी थांबू नये, चला बाहेर जा.
या ठिकाणी पिंपळनेर विरुद्ध चिंचपाडा, करण पिंपळनेरचा कपिल भालेराव आणि करण हा चिचपाड्याचा पैलवान आहे.
लेन या ठिकाणी भरपूर आहे, प्रत्येक कुस्ती व्यवस्थितपणे लावली जाईल याची नोंद घ्या.
नारळ खाताना दाखवलं.
काल रात्री जागरणची रात्र होती आणि दिवसभर रात्रभर सोंगांची हे होती आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी
पंचांच्या हस्ते गौतम पैलवान यांचा पट्टा कपिल भालेराव. पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय राहील, लक्षात घ्या. कोणीही मध्ये घुसायचं नाही आणि मध्ये बोलायचं नाही.
परिसरातील आमचे आदिवासी बांधव जेवढे आहेत म्हणून
प्रेक्षणीय लढत,
अरे पूर्ण बोलून देत जाणार मला, मग बोलत जाय ना. सूचना कोणत्या बी ऐकून घ्यायच्या लक्षात घ्या. मी सगळ्यांना विनंती करतो. एक विनंती भाऊ, तुम्ही इकडे या. ओ दादा, हे बोला.
पिंपळनेर विरुद्ध चिंचपाडा. डाव आणि प्रतिडाव करण्याचा प्रयत्न पैलवान.
एकास एक लढत देत आहेत अशा सर्व निकाली डाव, उखाड जे जे डाव आहेत या ठिकाणी, धोबी पछाड, लक्षात घ्या. अति सुंदर कुस्ती आहे. पिंपळनेरचा पैलवान नाही थोडा वरती आलेला आहे कपिल आणि त्याचा जोडीदार आहे लाल जांगवाला. बघूया तो कोण कुस्ती मारत आहे. सुंदर अशी कुस्ती देखील आपल्या समोर होत आहे.
टाळ्या वाजवायच्या आहेत. खंडोजी महाराज की जय.
पंचांचा पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय नाही. क्या बात आहे. आणि एक सूचना लक्षात महत्वाचे आहे, इथे जो कड आहे आता चौकडी कड केलेला आहे शिस्तीने, याच्यामध्ये पैलवानांनी कोणीच येऊ नये. दुपारून सुद्धा मोठ्या मोठ्या चक्की कुस्त्या होतील याची नोंद घ्यायची. थांबा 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 थांबा.
थांबा थांबा.
खंडोजी महाराज की जय.
कुस्ती अतिशय रीतसर झालेली आहे. ठीक आहे, ठीक आहे, काय वांधा नाही.
चिचपाड्याचा हा पैलवान हा विजयी झालेला आहे. बगली डाव याने मारलेला आहे आणि बगली डावावरती हा पैलवान विजयी झालेला आहे.
चिंचपाड्याचा पैलवान या पैलवानाने अतिशय सुंदर अशी कुस्ती देखील या ठिकाणी मारलेली आहे. एक आपला चिचपाड्याचा पैलवान आहे, परिश्रम आहे, त्याचं कौतुक आदरणीय आमच्या ताई आमदार आणि सर्व पदाधिकारी व्यासपीठावर बसलेले हे करत आहेत. सगळ्यांना विनंती मी करतो, आपण पहा कुस्त्याची दंगल पाहत आहेत आणि ती आपणास पाहायला मिळेल. आदरणीय पांडुबापू, दीपक भाऊ बरोडे, पी एस दादा, प्रतापबाबा पाटील, राजेंद्र गाबडे, सुदामाबा पगारे, वसंत भाऊ, संभाजी पहलवान जे जे या ठिकाणी आहेत, आबा जे डी आबा नगरकर सर्वच या ठिकाणी आहेत. मी त्यांचं परत.